अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे आपल्या मुलांच्या जीवनातील विघ्न दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय. आता आपल्याला तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दल आपण जाणून घेणारच आहोत. तर त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा, आता अंगारकी चतुर्थी, जेव्हा अंगारकी चतुर्थी प्रत्येक महिन्याला बघा संकष्टी चतुर्थी येते, पण जेव्हा अंगारक म्हणजे मंगळ ग्रहाचं एक नाव, म्हणून मंगळवारी येणारी ही चतुर्थी अंगारकी म्हणून ओळखली जाते. या दिवशी गणपती आणि मंगळ ग्रहाची विशेष कृपा मिळते. आणि आपण ही जर अंगारकी चतुर्थी धरली समजा, तर प्रत्येक महिन्याला जी चतुर्थी येते संकष्टी चतुर्थी, ती जरी नाही धरली आणि आपण ही अंगारकी चतुर्थीचे व्रत केले तर आपल्याला पूर्ण 12 महिन्याचे व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. आता कधी कधी काय होतं बघा, आपण खूप सेवा करतो, खूप व्रत देखील असतात आपल्याला. म्हणजे एका आईला ती तिच्या कुटुंबासाठी, तिच्या मुलासाठी होईल तेवढा देवदेव करण्याचा प्रयत्न करते, होईल तेवढं समंजसपणानं सगळ्यांशी चांगलं, सगळ्यांना चांगले संस्कार देण्याचे प्रयत्न करते. पण तरी देखील कधी काय होतं बघा, मुलांची हट्टीपणा, चिडचिडपणा, अभ्यासात प्रगती होत नाही आपल्याला पाहिजे तशी. समजा कधी कधी आपले मुलं पात्र असतात आणि तितका अभ्यासही करतात, पण त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही. या सर्व गोष्टीसाठी आपल्याला उद्या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओला नवीन असता लाईक करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, आपल्याला काय करायचं आहे, अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि आपल्याला बघा स्नान झाल्यानंतर आपण घराची स्वच्छता वगैरे झाल्यानंतर आपली देवपूजा तर आपण करतोच, पण या दिवशी आवर्जून तुमचे मुलं तुमच्या शेजारी बसणे योग्य जरी असतील, समजा खूप लहान नसतील, शिक्षण घेत असतील, मोठे जरी असतील, ऐकत असतील तर त्यांना आपल्यासोबत बसवा. आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचा जलाभिषेक करायचा आहे आणि आता अभिषेक करत असताना मुलांना पळीनं तुम्ही पाणी घालायला सांगा आणि तुम्ही गणपती अथर्वशीर्षचे 11 वेळा किंवा जर तुम्हाला शक्य झालं तर 21 वेळा तरी पाठ करा. आणि तुम्हाला जर समजा आता गणपती अथर्वशीर्ष पठण करणं शक्य होत नसल, कधी काय होतं बघा, आपल्याला प्रत्येकच व्यक्तीला समजा वेळ आहे, नाही शक्य होत कधी कधी वाचणं म्हणणं, तर मग काय करा, मोबाईलवरती लावून द्या. तेही शक्य नसल होत, आपल्या मुलांच्या जीवनातील आपल्याला विघ्नच तर दूर करायचे आहेत ना, तर मग काय करा, 108 वेळा ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणा आणि पळीने अभिषेक आपला चालू राहू द्या. अभिषेक झाल्यानंतर मुलांनाच गणपती बाप्पांना गंध, फूल, अक्षदा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य, जास्वंदाचं फूल ह्या सर्व मुलांकडून सेवा करून घ्या अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी. आणि आपण जे हे अभिषेक केलेलं पाणी आहे, थोडक्यात आपण समजा हे जे जल आहे ते आपल्या मुलांना प्यायला द्या. बघा, त्यांच्या जीवनातील जे काही विघ्न आहेत, समजा त्यांचा व्यवसाय असो, नोकरी असो, शिक्षण घेत असतील, समजा तुमची लहान मुलं असतील, 6 महिन्याचं बाळ असेल, खूप चिडचिड करत असेल, त्याला जरी तुम्ही हे दिलं तीर्थ प्यायला तर नक्कीच बघा तुम्हाला एका म्हणजे मी तर म्हणाल तुम्हाला रात्रीमध्ये अनुभव येईल इतकं हे तीर्थ अमृतासमान, म्हणजे आता आपण मंत्रोपचारच केलेला आहे, त्याच्यामुळे इतकं पवित्र जल आहे. अगदी जर कुटुंबातील प्रत्येक सदस्यानं जरी हे तीर्थ घेतलं तरी देखील चांगलं आहे. आपल्या जीवनातील समस्या नक्कीच दूर होतील. आणि गणपती बाप्पाला हात जोडून आपण देखील आपल्या मुलांसाठी प्रार्थना करायची आहे की हे विघ्नहर्ता देवता, माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व विघ्न दूर होऊ दे आणि तो जे काही काम हाती घेईल, मग आपण ज्या काही कामासाठी मेहनत घेतो त्या कामामध्ये माझ्या मुलाला नक्कीच यश येऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.